SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे काही कोतवाल भरती त्यासाठी लागणारे जे काही नगर जिल्ह्याविषयी म्हणजे अहिल्यानगर जो काही जिल्हा आहे त्याविषयी जे काही महत्त्वाचे MCQ असतील हे सगळे MCQ आपण या ठिकाणी पाहणार आहे. व्हिडिओ खूप आपला IMP असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे पहा. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Telegram चॅनलचे लिंक आहे पहा, ते तुम्ही नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत या ठिकाणी. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा बघा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 500 लाईक आहे बघा. फक्त आपल्याला लाईकच्या बटन आपला अंगठा टच करायचा आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे पहा आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याला 3 सेकंद मिळणार आहेत. प्रत्येकाने 3 सेकंदामध्ये उत्तर टाईप करायचं आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचं मुख्य ठिकाण कोणतं आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे पहा, अहिल्यानगर जिल्ह्याचं मुख्य ठिकाण कोणतं आहे? अहिल्यानगरचे पहा. प्रश्न क्रमांक 2 आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? तर मित्रांनो, टोटल तालुके माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण की पेपरला असेल की खालीलपैकी कोणता तालुका हा अहिल्यानगर जिल्ह्यामधला नाही, त्यासाठी आपले 14 तालुके पाठ असले पाहिजेत. तर टोटल बघा 14 तालुके आहेत, ऑप्शन क्रमांक 3. तर कोणकोणते आहेत पहा या ठिकाणी लक्षात ठेवा. पहिला आहे अहिल्यानगर, संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, त्याच्यानंतर नेवासे, पारनेर, शेवगाव, जामखेड, राहता, श्रीगोंदे, पाथर्डी, राहुरी, कोपरगाव आणि कर्जत असे 14 या ठिकाणी तालुके आहेत पहा. लक्षात ठेवा किती तालुके आहेत, 14 तालुके आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, महाराष्ट्र राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे टिंबटिंब टक्के क्षेत्र अहिल्यानगर जिल्ह्याने व्यापलेलं आहे पहा. तर ऑप्शन क्रमांक 1 5.50, लक्षात ठेवा 5.50% क्षेत्र इतकं व्यापलेलं आहे पहा. टिंबटिंब तालुक्यामध्ये चोंडी हे ठिकाण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? चला द्यायचं उत्तर आपल्याला 3 सेकंद मिळतील. प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे. जसं असं समजायचं की आपला पेपर चालू आहे कॉम्प्युटरवर ऑनलाईन, बरोबर आहे सगळ्यांचं. ऑप्शन्स क्रमांक 3 या ठिकाणी आपलं जामखेड करेक्ट आन्सर आहे पहा. प्रश्न क्रमांक 6 आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी मोसंबी फळाचं संशोधन केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी मोसंबी या फळाचं संशोधन केंद्र आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 श्रीरामपूर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. कोतवाल भरतीसाठी जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो फक्त 199 रुपयाला आपण या ठिकाणी 10,000 प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. 15,000 रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे. आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती आहे कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला 8275558283 या नंबरला 199 रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत. आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला हा नंबर आहे.
आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा. आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे. आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या PDF रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता अभ्यासाला टाईम आहे, आता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून होतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागावं लागणार आहे, कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त 50 प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला 100 मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याच्या या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे. लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी 199 रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली गावातल्या गावामध्ये. ची शुद्धता मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा या ठिकाणी उपयोग केला जातो? तर लॅक्टोमीटर, ऑप्शन क्रमांक 1 लॅक्टोमीटर हे दुधाची शुद्धता मोजण्यासाठी वापरलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणतं एक कार्य रिझर्व्ह बँकेचं नाही ते आपल्याला ओळखायचं आहे पहा. तर बघा या ठिकाणी उत्तर याचं पतनिर्मिती हे कार्य रिझर्व्ह बँकेचं नाही बघा. त्याच्यानंतर पतनिरीक्षण, बँकेची बँक आणि सरकारची बँक हे सगळे कार्य कोणाचे आहेत म्हणजे रिझर्व्ह बँकेचे आहेत पहा. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक कोण आहेत? तर बघा काशीराम याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा काशीराम. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक कोण आहेत? तर काशीराम आहेत. नेक्स्ट बघा, प्रभाकर साप्ताहिकामधून गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या नावाने लिखाण केलं? प्रभाकर साप्ताहिकामधून गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या नावाने लिखाण केलं? तो ऑप्शन क्रमांक 3 लोकहितवादी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 16 आहे, कोणत्या युद्धानंतर अशोकाने युद्धाचा त्याग करून अहिंसेचा मार्ग अंकिरला? तर ऑप्शन क्रमांक 4 कलिंग युद्ध होतं मित्रांनो. कोणतं? कलिंग युद्ध. सम्राट अकबर कोणाचा पुत्र होता? सम्राट अकबर कोणाचा पुत्र होता? तर हुमायूचा पुत्र होता मित्रांनो. महादेव डोंगर रांगामुळे टिंबटिंब या नद्यांची खोरे वेगळी झाली आहेत. तर ऑप्शन क्रमांक 1 भीमा आणि कृष्णा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट पहा, थंड आणि आर्द्र हवामान महाराष्ट्रातील कोणत्या प्राकृतिक विभागामध्ये असतं? तर सह्याद्री याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. कुठं? सह्याद्री. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर 2933 किलोमीटर. पहा लक्षात ठेवा, 2933 किलोमीटर.
भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं रेल्वे जाळं कोणत्या राज्यामध्ये आहे? तर भारतात दुसऱ्या क्रमांकाचं रेल्वे जाळं राजस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 23 आहे, जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मोठा खंड कोणता आहे? जगात दुसऱ्या क्रमांकाचा मोठा खंड कोणता आहे मित्रांनो? तर आफ्रिका हा खंड या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, पिकांसाठी पाणी देण्याची सर्वात कार्यक्षम पद्धत पुढीलपैकी कोणती आहे? तर ठिबक सिंचन मित्रांनो ही या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे पहा, टिंबटिंब हा जागतिक मृदा दिन साजरा केला जातो. तर 5 डिसेंबरला जागतिक मृदा दिन साजरा केला जातो. नेक्स्ट पहा, मुंडा ही आदिवासी जमात कोणत्या राज्यामधली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 झारखंड राज्यामध्ये मुंडा ही आदिवासी जमात आपल्याला पाहायला मिळते. सहस्रकुंड धबधबा पुढीलपैकी कोणत्या नदीवरती आहे? तर पैनगंगा नदीवरती मित्रांनो सहस्रकुंड धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, आशिया खंडामध्ये जगाच्या एकूण किती टक्के लोकसंख्या वास्तव्य करते? कुठं? आशिया खंडामध्ये. तर ऑप्शन क्रमांक 4 60% आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवा 60%. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या शहराला पिंक सिटी असं म्हटलं जातं? कोणत्या शहरास पिंक सिटी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं? तर जयपूर. मित्रांनो जयपूर ही कोणाची राजधानी? तर राजस्थान या राज्याची राजधानी काय पहा जयपूर आहे. टिंबटिंब या विभागामध्ये महाराष्ट्रामधील सर्वाधिक साखरेचं उत्पादन केलं जातं. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक या ठिकाणी साखरेचं उत्पादन घेतलं जातं. व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट मंजूर करणारा व्हाईसराय पुढीलपैकी कोणता होता? व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट. तर बघा लॉर्ड या ठिकाणी लॉर्ड लिटन याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड लिटन. संत कबीर यांचे गुरु कोण होते? संत कबीर यांचे गुरु कोण होते? तर रामानंद हे संत कबीर यांचे गुरु होते. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, पंचायत राजचा विकास प्राचीन काळी कोणत्या राज्यामध्ये झाला? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चोल. लक्षात ठेवा पंचायत राजचा विकास प्राचीन काळी चोल याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक मंजूर करतं. या ठिकाणी कोण ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक मंजूर करतं? तर पंचायत समिती याचं योग्य उत्तर आहे. गावातील जमीनधारकाच्या सर्व नोंदी कोण ठेवतो? तर मित्रांनो या ठिकाणी तलाठी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर मानव धर्म सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. लाल रक्तपेशी शरीरातील पुढीलपैकी कोणत्या अवयवामध्ये तयार होतात? तर अस्थिमज्जा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे पहा, मानवी शरीरातील सर्वात छोटं हाडूक कोणतं आहे? सगळ्यात छोटा हाडूक हे मित्रांनो स्टेप्स, ऑप्शन क्रमांक 4. आणि सर्वात मोठं विचारलं तर फिमर. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी जर विचारली तर मित्रांनो यकृत ही ग्रंथी. पहा ग्रंथी कोणती? ती यकृती.
प्रकाशाच्या कोणत्या गुणधर्मामुळे सूर्य हा सूर्योदयावेळी सूर्यास्तावेळी लाल दिसतो? तर प्रकाशाचा कोणता गुणधर्म आहे हा? तर प्रकाशाचं विकिरण याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी हरभऱ्याचे एक सुधारित वाण कोणता आहे? पुढीलपैकी हरभऱ्याचे एक सुधारित वाण कोणता आहे? तर विराट याचे योग्य उत्तर मित्रांनो, लक्षात ठेवा विराट. पुढचा प्रश्न पहा, भारतीय नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान मित्रांनो म्हणजे आपले नरेंद्र मोदी नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. राष्ट्रपतीची निवड कोण करतं? तर राष्ट्रपतीची निवड कोण करतं मित्रांनो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक जर पाहिलं तर यापैकी नाही याचं आन्सर आहे पहा, पंतप्रधान वगैरे कोण नाही करत, यापैकी नाही. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणती घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून वगळण्यात आला? कोणत्या घटना दुरुस्तीनुसार? तर 44वी जी काही घटना दुरुस्ती मित्रांनो, या घटना दुरुस्तीनुसार या ठिकाणी हा हक्क वगळण्यात आला. प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. जो काही बोरघाट आहे हा बोरघाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही कोतवाल भरतीसाठी अजून सुद्धा आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर लवकरात लवकर नोट्स घ्या. गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, 15,000 रुपये मानधन आहे, 15,000 रुपये कमी नाहीत पहा, बरोबर. आपल्याला या ठिकाणी जर नोकरी लागली तर भरपूर आपल्या या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. आणि गव्हर्नमेंटचं हे सगळं लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत पहा. आपल्याकडे फक्त थोडे दिवस बाकी आहेत पहा, लवकरच या ठिकाणी आता पेपरसुद्धा लगेच होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे येत्या 10-15 दिवसामध्ये पेपरला सुद्धा आपल्याला सामोरं जायचं आहे. क्विक रिव्हिजनसाठी मित्रांनो आपण या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत पहा कोतवाल भरतीसाठी. यामध्ये तुम्हाला सगळं GK, Maharashtra भूगोल, इतिहास, चालू घडामोडी सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मराठी व्याकरण सुद्धा मिळणार आहे. त्यामुळं हलगर्जीपणा अजिबात आपल्याला करायचं नाही मित्रांनो. लवकरात लवकर नोट्स घ्यायचे आहेत फक्त 199 रुपयाला. लवकर फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा आणि लगेच या ठिकाणी मी तुम्हाला नोट्स देऊन टाकेल पहा. आपल्या गावातल्या गावात नोकरी पहा आणि या ठिकाणी पहा दुसऱ्या गावच्या या ठिकाणी कुणीच कॉम्पिटिशन नाही, बरोबर. आपल्याला माहिती आहे आपण किती हुशार आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं बघा. जेवढा टाईम उरलाय बघा नुसत्या नोट्स वाचत राहायच्या रात्रंदिवस पहा. ही काय बघा या ठिकाणी IPSची परीक्षा नाही, बरोबर आहे की नाही? एकदम सोपे सोपे प्रश्न असणार आहेत आणि हे जर आपले चुकले तर आपली डायरेक्ट या ठिकाणी नोकरी जाऊ शकते. त्यामुळे 199 रुपयाला आपल्याला ह्या सगळ्या नोट्स मी देणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत, लगेच फोनपे करा, 199 रुपये लगेच पाठवून देतो. दिवसाची रात्र करा किंवा रात्रीचा दिवस करा, परंतु वाचा आणि या ठिकाणी आपली जागा त्या ठिकाणी फिक्स करून ठेवा. या ठिकाणी कॉम्पिटिशन पण चांगलं आहे मित्रांनो, कारण की आता नवीन नवीन पोरं, जुने माणसं तसं काही नाही बरं का, पण नवीन नवीन अभ्यास करणारे पोरं सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरत आहेत. तर बघा यांना सुद्धा तुम्हाला मार्क घ्यायचे आहेत पहा, एक एक मार्काने या ठिकाणी कॉम्पिटिशन असणार आहे. चला लवकरात लवकर घ्या. तुम्हाला या ठिकाणी नोट्समध्ये जिल्ह्याची माहिती, जो काय आपला अहिल्यानगर जिल्हा आहे त्याविषयी माहितीसुद्धा देणार आहे मी, सगळं तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा.